रात्रीचे 11 वाजले होते. पाऊस नुकताच थांबला होता, पण हवेतील ओलसरपणा अजूनही दाटला होता. धुक्याने रस्ते पूर्णपणे झाकून टाकले होते. रस्त्यावर छोटे छोटे पाण्याचे डोह हेडलाईट्सच्या उजेडात चमकत होते. संदीप आपली गाडी घेऊन पुण्याहून सुरतच्या दिशेने निघाला होता. साधारण 9 ते 10 तासांचा प्रवास. त्याला दुसऱ्या दिवशी तिथे सकाळी 9 वाजेपर्यंत पोहोचायचे होते. सुरुवातीला शहराच्या लाईट्समुळे रस्ता उजळून निघत होता. गाड्यांची ये-जा होती. पण जसा तो पुढे जाऊ लागला तसा अंधार आणि भयानक शांतता वाढत गेली. आता रात्रीचे 12:30 वाजून गेले होते. येत असलेल्या झोपेमुळे त्याच्या डोळ्यांवर जडपणा जाणवत होता. त्याचवेळी गाडीच्या GPSवर एक नवीन अल्टरनेटिव्ह रूट दिसू लागला. स्क्रीनवर एक नोटिफिकेशन दिसले, हायवे क्रमांक 8. संदीपने पाहिले की या हायवेवरून तो 2 तास आधी लवकर पोहोचू शकत होता. वेळ वाचेल या विचाराने त्याने गाडी त्या नवीन रस्त्याच्या दिशेने वळवली. हायवे क्रमांक 8 कडे जाणारा रस्ता सुरू झाला. रस्ता सुरू झाल्यानंतर थोड्याच अंतरावर त्याला एक जीर्ण आणि गंजलेला एक टोलनाका दिसला. टोलबूथच्या काचा फुटलेल्या होत्या. बोर्डवरची अक्षरं पुसट झालेली होती आणि सर्वत्र जाळी लागलेली होती. जणू काही तो टोलनाका खूप दिवसांपासून बंद होता असं वाटत होतं. टोलनाक्याच्या शेजारीच रस्त्याच्या कडेला एक गंजलेली, धूळ साचलेली एक गाडी दिसली. त्याची ओझरती नजर त्याच्यावरती गेली. ती त्याच्याच गाडीच्या मॉडेलसारखी जुनी गाडी होती आणि त्यावर संदीप नावाचा अर्धवट पुसलेला लोगो होता असा त्याला भास झाला. संदीपने जास्त विचार न करता टोलनाका ओलांडला आणि त्या क्षणी वातावरणात एक विचित्र शांतता पसरली. रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाझुडपांतून येणाऱ्या रातकिड्यांचा आवाज एका क्षणात बंद झाला. जणू वातावरणाने आपला श्वास थांबवला होता. गाणे ऐकण्याच्या उद्देशाने त्याने रेडिओ सुरू केला तर फक्त खरखर आणि मधूनच एक अस्पष्ट तुटक कुजबूज येऊ लागली. आता पावसाच्या हलक्या सरींनी पुन्हा जोर धरला होता. वारा थंडगार झाला होता. गाडीच्या काचांवर सतत थेंब आपटत होते. गाडी जसजशी पुढे जाऊ लागली तसतसे वातावरण अजून गार होऊ लागले. धुकेही अजूनच दाट आणि गूढ होऊ लागले. अर्धा तास पुढे गेल्यावर धुकं इतकं दाट झालं की हेडलाईटचा प्रकाश जेमतेम 10 फुटांपर्यंत पोचत होता.
पुढे रस्ता कुठे आहे आणि कड कुठे आहे काहीच ओळखू येत नव्हतं. गाडीचा वेग कमी करत तो हळूहळू पुढे सरकत होता आणि तेव्हाच उजव्या बाजूला एका झाडाखाली एक आकृती दिसली. काळं पांघरून घेतलेला एक म्हातारा उभा होता. वाकलेलं शरीर, हातात काठी, चेहरा खाली झुकलेला आणि हात वर करून गाडी थांबवण्याचा इशारा करत होता. एवढ्या रात्री असं या माणसाला मदत न करता पुढे कसं जायचं म्हणून संदीपने गाडी थांबवली. गाडी थांबताच गाडीच्या काचेवर पाण्याचे थेंब गोठू लागले. या बाबा, आत बसा, तो म्हणाला. म्हातारा शांतपणे मागच्या सीटवर जाऊन बसला. कुठे जायचे आहे? संदीपने विचारले. म्हातारा घोगरे आणि थंड आवाजात म्हणाला, पुढं. संदीपने गाडी पुन्हा सुरू केली, पण त्याला क्षणभर जाणवलं की मागच्या सीटवरचा म्हातारा श्वासच घेत नाहीये. त्याने आरशातून पाहिलं तर म्हाताराचा चेहरा छातीत धडकी भरेल इतका सावलीत दडलेला होता. थोड्या वेळाने त्याला एक जुना काळसर आणि शेवाळलेला पूल लागला. पुलावरून गाडी पुढे गेल्यावर त्याला हायवे क्रमांक 8चा एक फलक दिसला. पण काही अंतर गेल्यावर पुन्हा तोच फलक, तोच पूल आणि तेच वळण आलं. अरे, हे तर आपण आधीच पार केलंय ना? संदीप स्वतःशीच पुटपुटला. मागे मात्र त्या म्हाताऱ्याच्या ओठांवर हलकासा हसू उमटलं. तो त्याच्या घोगऱ्या आवाजात कुजबुजला, वेळ इथं पुढं जात नाही, ती परत फिरते. त्याचे ते शब्द ऐकताच संदीपच्या हृदयाची धडधड वाढली. त्यांनी आरशात पाहिलं तर म्हातारा अचानक गायब झाला होता आणि मागच्या सीटवर आता एक तरुण मुलगी बसलेली होती. पांढरा फाटलेला ड्रेस, ओले केस चेहऱ्यावर चिकटलेले, डोळे लाल आणि रक्तळलेले. ती हळू आणि बर्फासारख्या थंड आवाजात म्हणाली, मला उतरवशील का? तिचा तो आवाज ऐकून संदीपचा घसा कोरडा पडला. कुठं उतरायचंय? त्याने थरथरत विचारलं. मुलगी म्हणाली, जिथं माझं रक्त सांडलं आहे. एवढं म्हणून तिने तिची जीभ बाहेर काढून चेहरा हळूहळू संदीपच्या जवळ आणायला सुरुवात केली. मुलगी जवळ येताच गाडीत कुजलेल्या रक्तासारखा तीव्र वास भरून गेला. संदीपला आता मळमळ होऊ लागली होती. त्याने आरशातून पाहिलं तर तिच्या गळ्याभोवती आणि मानेभोवती खोल काळे व्रण होते. आणि त्याच वेळी एका ठिकाणी गाडी अचानक खडखडली आणि बंद पडली.
संदीप ओरडतच गाडी बाहेर उतरला. तेवढ्यात त्याच्या मागून तोच घोगरा आणि विचित्र हसून आवाज आला, दार उघडू नकोस. संदीप दचकून मागे वळाला. त्याच्यासमोर पुन्हा तोच मागचा म्हातारा उभा होता. यावेळी त्याचा चेहरा स्पष्ट दिसत होता. विद्रूप चेहरा, कुजलेली त्वचा, पांढरे डोळे आणि चेहऱ्यावर एक भेसूर हसू. तो आता मोठमोठ्या आवाजात हसू लागला होता. त्या हसण्यामुळे संदीपच्या कानाला त्रास होऊ लागला. संदीप भीतीने मागे सरकला, पण गाडीच्या आतून काचांवरती मुलगी चेहऱ्यावरील भेसूर स्मितहास्य करत हात आपटायला लागली. लालसर रक्ताचे ठसे काचेवर उमटले. मुलीचा कर्कश हृदय पिळवटून टाकणारा किंचाळणारा आवाज येऊ लागला. इथेच, इथेच, इथेच रक्त सांडलं होतं माझं, इथेच. अचानक धुक्यातून त्याच्या आजूबाजूला शेकडो सावल्या उभ्या राहिल्या. सगळ्यांचे चेहरे धुसर होते. कुणी म्हातारे, कुणी बायका, कुणी मुलं. सगळ्यांचे डोळे काळे आणि पोकळ होते. ते सगळे आता हळूहळू कुजबुजायला लागले. तो आवाज थेट संदीपच्या मेंदूत घुसून हाडं मोडून टाकल्यासारखा वेदना देत होता. आणि अचानक ती कुजबूज थांबली. मग एका बाईची हृदय पिळवटून टाकणारी धुक्यातून येणारी किंकाळी घुमली. संदीप धावत सुटला. जीव मुठीत धरून जीवाच्या आकंताने धावत सुटला. पण जिकडे वळाला तिकडे तोच रस्ता, तोच पूल आणि तोच फलक दिसत होता. त्याला समजत नव्हते काय होतंय ते. काय बुद्धी झाली आणि या हायवेचा रस्ता घेतला. डोक्यात असे विचार सुरू असतानाच त्याला समोर अचानक त्याची स्वतःची गाडी दिसली. तो गोंधळला. त्याने वळून मागे पाहिले तर काही अंतरावर त्याला पुन्हा त्याची गाडी दिसली. तिच्या शेजारी तोच म्हातारा दात विचकून उभा होता. त्याने पुन्हा समोर पाहिले तर त्याची गाडी पुढे उभी होती. त्याने कसलाच विचार न करता समोर दिसणाऱ्या गाडीकडे धाव घेतली. गाडीच्या जवळ जाताच त्याला भीतीने पुन्हा कापरे भरले. ड्रायव्हिंग सीटवर तो स्वतः बसलेला होता. डोळे काळ्या रंगाने रक्ताळलेले, चेहऱ्यावर विकृत आणि थंड हसू. त्याचंच स्वतःचं प्रतिरूप थेट त्याच्याकडे पाहत अत्यंत शांत पण थंड आवाजात म्हणालं, इथे जो थांबतो तो कायमचा प्रवासी होतो. आज तू सापडलास. असं म्हणून आत बसलेल्या त्याच्या प्रतिरूपाने आपला विद्रूप चेहरा हळूच काचेजवळ आणला आणि त्या क्षणी गाडीचं दार उघडलं आणि आत बसलेल्या त्याच्या प्रतिरूपाने संदीपवर झेप घेतली. संदीप जोरात किंचाळला आणि त्याचा आवाज त्या धुक्यात कायमचा विरघळून गेला.
आजही लोक सांगतात, हायवे क्रमांक ८ वर रात्री गाडी चालवत असताना आरशात परके चेहरे दिसतात, तर कधी पांढऱ्या ड्रेसमधील मुलगी हळू आवाजात विचारते, मला उतरवशील का? जर तुम्हाला रस्त्याच्या कडेला तुमच्याच गाडीचा गंजलेला जुना सांगडा दिसला तर सावध राहा, कारण तुमच्या गाडीचा चालक अजूनही त्याच हायवेवर तुमच्याच येण्याची वाट पाहत असेल तर.